मॉर्निंग सगळ्यांना. काय चाललंय सगळ्यांचं? तर आजचं बघा रोजचं रुटिंग आपलं सकाळचं घाई गडबडीत डबं द्यायचं आहेत. तर आज बघा मी काय काय बनवते. काय इकडे पीठ मळून घेतलेलं आहे झटकेपट आणि इकडे चहा ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला इकडं सिलेक्शन घेवडा भाजी करायची आहे, बिंच बिंच. आणि आजसला काय बिंच आवडत नाही, मग थोडीशी मटकी होती तर मटकीची उसळ करते डब्याला. का थोडीशीच होती टाकलेली आहे, शिजलेली आहे, मटकी झालेली आहेत. आणि आता आता पटकन आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत. कांदा आणि टोमॅटो टाकून मग मटकीची उसळ केलेली आहे. आणि आता बीन्सला पण आपण इकडे हो का टोमॅटो टाकलेला आहे. किती वेळ लागतो सांगा स्वयंपाकाला. टोमॅटो टाकून आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरी टाकून पटकन फोडणी मारून घ्यायची आहे. हो का जिरी टाकली आहे, थोडीशी हळद बी टाकूया आणि मसाला मीठ टाकून थोडं शेंगदाण्याचा कूट टाकून पटकन आपल्याला ह्याची भाजी करायची आहे बीनची. गवारीसारखीची भाजी करते बीनची. तुम्ही कसा करता सांगत जावा कमेंटमध्ये. आणि हो का आता हे टाकून घेते मी. मस्त बीन्स धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. तो का आता मी मसाला टाकते आपला घरचा गरम मसाला ह्यो सगळा. आणि मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं मीठ तेलामध्ये चांगल्या सोबत मसाल्यासोबत परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण बीन्स टाकून घेऊया. चला आता हे मस्त बीन्स आपल्या तेलामध्ये परतून झाले आहे मसाल्यासोबत हो का आता. आणि आता ह्याला आपण असं वरून हो का बारीक केलेले शेंगदाणा इथं कूट केलं आहे हो का, हे चांगलं मस्त आता टाकून घ्यायचं. ते परतून घेऊन थोडंसं पाण्याचा शितोडा टाकायचा आणि मस्तपैकी भाजी आपली तयार होणार. आणि ह्या आता मटकी तर शिजलेली आहे आपली. तर आता आपण ह्याला बी बारीक गॅसवर असं झाकण ठेवूया आणि चपात्या लाटून घेऊया. तर मित्रांनो का आता चपाती पण टाकलेली आहे आपली. चला का इकडे एक लाटून झालेली आहे, मस्त चहा पण झालेला आहे. आणि सगळ्यांनी आता मस्तपैकी छान चपाती खायला या. तुम्ही सांगा किती गडबडीत आपला हो का भाजी पण नाही का मस्त आपल्या हो का कशी शिजत आहे घेवड्याची भाजी. त्याला मस्त आता का पाणी टाकलेलं आहे अंगापुरतं, शिजाय आता झाकण टाकून असं ठेवायची. म्हणलं इकडे चहा पोराला द्यावा, आता कॉलेजला जायचंय. मग आता चहा झालेला आहे आणि छान चपाती सगळ्यांनी गरमागरम खायला या सकाळ सकाळी. या सगळ्यांनी छान चपाती खायला. सकाळचं गडबड कशी असते, बायकांना किती कामं असतात. म्हणलं असाच एक व्हिडिओ काढावा आणि तुम्हाला दाखवावं. तर बाय सगळ्यांना.